मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू सातोना रस्त्यावर दुचाकीच्या झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर अन्य एकजण जखमी झाल्याची घटना 12 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू सातोना रस्त्यावर हदगाव पावडे परिसरात वळण असलेल्या ठिकाणी रात्रीच्या अंधारात दुचाकी चालकास रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे समोरून वाहन आल्याने दुचाकी दगडावर आदळून झालेल्या अपघातात शेख अनिस महबूब वय 33 वर्ष राहणार मालेटाकळी तालुका सेलू याचे जागीच निधन झाले. तर हबीब रहमान सय्यद वय 47 वर्ष हा जखमी झाला. दोघांनाही उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे आणण्यात आले. जखमीवर उपचार करण्यात आले तर मयताचे शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. हबीब रहमान सय्यद याने दिलेल्या माहितीवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.